नगर कल्याण महामार्गावर अनेक ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. हे अपघात होऊ नये म्हणून जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी या रस्त्यावर दुभाजक करण्याचं नियोजन केलेलं आहे. आता मढपासून आपण रस्ता पाहत आलेलो आहे. तर दादा, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे आणि नेमकी प्लॅन काय असणार आहे?
बघा, आपण पाहताय की परिस्थिती गंभीर आहे आणि गंभीर परिस्थितीला एकच आहे की ज्यावेळेला रस्ते नव्याने तयार होतात त्यावेळेला ते दुभाजक होणं फार गरजेचं आहे. स्पीड ब्रेकर त्याचं उत्तर असू शकत नाही. अनेक स्पीड ब्रेकर टाकून पाहिले आपण नॅशनल हायवेवर, पण त्याच्यातून काय आम्हाला मनाचं समाधान मिळालं नाही. लोकांचे मृत्यूचं प्रमाण वाढत चाललंय आणि डांबरापेक्षा सिमेंट कॉन्क्रीट हे तर अतिशय घातक आहे. माणूस जर पडला सिमेंट कॉन्क्रीट, त्याचा हातावर किंवा डोक्याला मार लागला तर त्याची शक्यता मृत्यूच्या दिशेने असते. मग अशा अनुषंगाने इथे सेंट्रलाइज आपल्याला दुभाजक पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. आता आम्ही आतापर्यंत मढपासून तर बेल्ल्यापर्यंत 10 हॉटस्पॉट निवडलेले आहेत आणि त्या 10 हॉटस्पॉटचे ते रेकी करतील, त्याचा डिझाईन तयार करतील, सर्वे करतील.
सर्वे करतील.
सर्वे केल्यानंतर डिझाईन होईल आणि ते सगळे घेऊन आमच्याकडे 2 दिवस सगळे मंडळी येतील. त्यानंतर आपण त्याच्यावर काम चालू करू. वाढणारं जे कामकाज आहे तो स्कोप मधला भाग आहे, त्याचा ज्या निधीचा भाग आहे तो स्कोप मध्ये आहे. ज्या वेळेला अशा काही इमर्जन्सी गोष्टी नॅशनल हायवेवर ज्या काही अधिकच्या करायच्या असतात अशा वेळेला एक वेगळा फंड जो आहे तो त्याच्यामध्ये निर्धारित केलेला असतो आणि त्याच्यात कमी पडला तर तो वाढलेला फंड कॉन्ट्रॅक्टर आणि नॅशनल हायवे हा असलेल्या PWD minister centre यांच्याकडे तो मागत असतो. आणि या अनुषंगाने अनुकूलतेचं पत्र मी माझं दिलेलं आहे आणि त्या बाबतीमधला आम्ही हा शासन निर्णय करण्यासाठी जे आज इथं एजन्सी उभी आहे, एजन्सीचे सर्व अधिकारी आहे, नॅशनल हायवे ऑथॉरिटी आहे, ही सगळी मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि प्रत्येक गावचे सरपंच, प्रत्येक विभागातले तिथलं नेतृत्व, गावगाड्यातली सगळी आमची माणसं जी रोज रहदारीच्या निमित्ताने इथे ह्या स्पॉटवर असतात, अशा सगळ्या लोकांना बोलवून आज आपण ह्या ठिकाणचा सर्वे पूर्ण केलेला आहे आणि लवकरच हे डिवायडर ह्या कामामध्ये पूर्णत्वाला जातील. आणि अपघाताचा प्रमाण कमी करण्याचा जरी हेतू असला तरी माझी तमाम मायबाप जनतेला विनंती आहे, रस्त्यावर आल्यानंतर मोबाईल खिशामध्ये ठेवायचा किंवा खाली ठेवायचा. ज्या वेळेला तुम्ही प्रवास करून एका नियोजित जागेवर पोहोचाल तिथून पुढे तुमच्या मोबाईलच्या डिस्प्लेवर मिस कॉल येतो, तुम्ही त्याला कधीही फोन करू शकता. पण चालू गाडीमध्ये मोबाईल कानाला लावू नका मेहरबानी करून. आपल्या आई वडिलांचा किंबहुना समोरचा जो काही आपलाच भाऊबंद आहे तो आपल्या भारतातला नागरिक आहे, त्यालाही तुम्ही कारण नसताना डॅश करू नका, त्याला कारण नसताना मृत्यूच्या काहीमध्ये घेऊन जाऊ नका. आणि अनेक काही गोष्टी आहेत, आपण दुर्लक्षित असतो, आपण लक्ष देत नाही, आपण इंडिकेटर देत नाही, आपल्या मनाला वाटेल तेव्हा राईटची गाडी आपण लेफ्टला घेतो, लेफ्टची राईटला आणतो, कसंही वागतो, तर हा धोका आहे. मेहरबानी करून पुन्हा पुन्हा जीवन नाही, हे एकदाच आहे.
पुनर्जन्मावर माझा तरी विश्वास नाही. त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या जन्माची वाट पाहण्यापेक्षा या जन्मात जर आपण जर शिस्तीचं पालन केलं, कायदा आणि सुव्यवस्थेचं जर पालन केलं आणि डिसिप्लिनने आपलं आयुष्य उभं केलं तर आपल्याला जगता येईल. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. कालची घटना झाली, दुःखित आहोत आपण. त्या सगळ्या कुटुंबाला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि सुरक्षेच्या दृष्टीने आपण कणखर पाऊल प्रत्येकाने टाकावं. केवळ शासन याला जबाबदारी अशातला भाग नाही, रस्त्यावर येणारा प्रत्येक माणूस हा जागृत असला पाहिजे असं आव्हान सुद्धा मी त्या ठिकाणी करतो.
दादा, हा रस्ता अगोदरचा डांबरी होता, नंतर आता आपण सिमेंटचा करतोय. रस्त्याची गुणवत्ता चांगली असतानाही पुन्हा रस्त्याचं काम करतोय, त्याची आवश्यकता नव्हती असं पण बोललं जातं. दुसरं महत्वाचं म्हणजे या रस्त्याने प्रचंड माल वाहतुकीच्या गाड्या वेगाने वाहत आहेत, त्या संदर्भामध्ये भविष्यकाळामध्ये आपला काही प्लॅन असेल का?
मी आता पुढच्या आठवड्यामध्ये पहिली बैठक घेतोय ते कायदा सुव्यवस्था DYSP आणि चारही पोलीस स्टेशनचे सगळे PI आणि SPचे, आणि तिथे सर्व पोलीस पाटलांना आपण आमंत्रित करतोय काही सुरक्षिततेच्या दृष्टीने. त्याच्यानंतर दुसरी मिटिंग आपण घेतोय तातडीने, त्याच्यानंतर दुपारच्या स्पेलमध्ये की महसूल, भूमी अभिलेख आणि सर्व असलेले सर्कल म्हणजे मंडल अधिकारी आणि सर्व तलाठी की कसं काम केलं पाहिजे, आपण त्याच्यामध्ये कुठे पेंडन्सी ठेवता कामा नये. नोंदीचे जे दिवस आहेत त्या नोंदीचे दिवस आहेत, नोंदीच्या दिवसामध्ये नोंदी पूर्ण व्हायला पाहिजे, कुणाची आडकाठी करता कामा नये. अशा पद्धतीच्या महसूलची एक बैठक लागेल. तिसरी बैठक जी लागेल ते ट्रॅफिकचे RTO वाले बोलून आणि ह्या सगळे नॅशनल हायवेवाले बोलून सर्व अधिकारी आपण हे जे पिकअपवाले आहेत, पिकअपवाले हे कळीचा मुद्दा आहे, ते कसेही गाडी चालवतात आणि दुसरे ते आपले कोंबड्या वाहतूक करतात ते म्हणजे पोल्ट्रीवाले, या सगळ्यांना आपण बोलवणार आहोत.
पोल्ट्रीवाले
ती एक बैठक आपण घेतोय. अशा सगळ्या बैठका आपण शीघ्रगतीने एक टप्प्या बाय टप्पा घेऊन आपण सगळा अवेअरनेस आणतोय. चोरीचं प्रमाण कसं कमी होईल, दरोडे कसे कमी होतील आणि आपण रस्त्यावर सुरक्षित कसे राहू. राहिला विषय रस्ते चांगला असताना तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचा का केला? साहेब तसं नाहीये, जग बदललंय, आपण बदललोय. <clears throat> 20 वर्षापूर्वी तुम्ही तुमचा ड्रेस कोड जर पाहिला कपड्याचा तर तो वेगळा होता, आज वेगळा आहे.
चांगली असताना पुन्हा नवीन शिवतो म्हणून
तुम्ही चांगले असताना सुद्धा अजून चांगले शिवायचा प्रयत्न करा, का तर अजून चांगले दिसावे म्हणून.
जनतेच्या पैशाचा अपव्यय,
तसं रस्ते जे आहेत, जनतेचा पैसा जनतेसाठीच आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला लाईफ ही 20 वर्षाची आहे. किती वर्षाची? डांबरेची रस्त्याची लाईफ ही 2 वर्षाची आहे. त्यामुळे आधी सगळ्यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. बिलकुल जे माणसं ह्या उदात्तीकरणाच्या मागे आहेत मी सुद्धा त्याचं समर्थन करतो. आपल्याला आयडॉल व्हायला पाहिजे आणि या जगाच्या स्पर्धेमध्ये भारत हा कुठेही ग्रामीणमध्ये मागे राहता कामा नये. म्हणजे नितीन गडकरींच्या त्यांच्या सगळ्या विचारांचं आणि त्यांच्या उदात्तीकरणाच्या धोरणाचं मी जाहीर स्वागत करतो संपूर्ण लोकशाहीप्रमाणे.
उष्णता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे डांबरीकरणामुळे.
वेस्टर्न झाडे वापरा, झाडे लावा, तोडू नका.
चांगले रस्ते असताना घाई काय? काही होऊ दे ना, मग तुम्ही सिमेंटचे रस्ते करा ना.
काही घाई नाहीये. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते ते
नाही, हे चांगला जो रस्ता आहे, चांगले रस्ते तोडायचे आणि सिमेंटचे रस्ते करायचे,
सिमेंटचाच रस्ता होतोय.
अख्ख्या भारताचा प्लॅन तयार झालेला आहे, एकदम योग्य.
योग्य काय?
आपण याच्यातून बाहेर पडा सर्वजण. सगळे लोक शेतकरी खुश झालेत. जनता म्हणते वाह वाह क्या बात आहे, आम्ही आता इथून अयोध्येला जातोय, आम्ही आता इथून उत्तर प्रदेशला जातोय, आता आम्ही इथून दिल्लीला जातोय, आता आम्ही नागपूरवरून डायरेक्ट मुंबईला येतोय. वाहवा चालली आहे लोकांची,
आता लोक तुमचं वाहवा करतात, तुम्ही
आमची नाही, काम करणाऱ्या माणसांची वाहवा.
शरद दादा कामाचा माणूस, प्रश्न असा आहे
ते सिमेंटचे रस्ते आहेत, ते रस्ते देखील लेवलचे नाहीये. आपण जर पुणे नाशिक हायवेचे रस्ते पाहिले, सिमेंटच्या रस्त्यापेक्षा तो डांबरी रस्ता गुळगुळीत वाटतो.
असा आहे, गुळगुळीत वाटण्यापेक्षा तो टिकावदार असणं गरजेचं आहे आणि हा रस्ता टिकावदार आहे. याची प्रतवारीमध्ये जर समजा अपडेट असेल, कारण हे सुरुवात झालेली भारताची, जे आता अमेरिकेने अडॉप्ट केलंय, जे रशियाने, जे जपानने, जे जर्मनीने, हे टेक्नॉलॉजी जे रस्ते आहेत याच्यात जर थोडंसं आपल्याला उन्नी बिल असेल तर त्याची सुधारणा होईल ना. प्रतवारीच्या रस्त्याला जर असं काय वाटलं असेल तर ते शासन आहे,
2 वर्षापूर्वी रस्ता केला जातो आणि 2 वर्षांनी नवीन करायच्या नावाखाली तोडला जातो.
असं तर काय मला अनुभव नाही कुठे.
मग आता कळंबचा बायपास वगैरे, कळंबचा बायपास 2च वर्षापूर्वी झालेला आहे, 3 वर्ष झाली असतील.
असा कुठलाही रस्ता डांबरीकरण जो आहे त्याला काय आलंय, छे छे काहीतरी बोलताय, पॉईंट नाही नाही.
चांगले रस्ते देखील म्हणजे.
माझ्या दृष्टीने ह्या रस्त्याला चॅलेंज नाही, not a challenge single one.
आता तुम्ही Sharaddada सोनवणे कामाचा माणूस, ओळख जास्त आहे, तुम्ही खूप बिझी असता.
आम्ही चॅलेंज देतो या रस्त्याचे.
आपला पिंपळगाव जोगा जो कालवा आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचं लिकेज होतंय. शेतकरी म्हणतात हा कालवा नको, पण आमच्या जमिनी टिकले पाहिजे.
शेतकऱ्यांनी सांगायला यायला पाहिजे, अजून सांगितलेलं नाही कोणी येऊन. शेतकऱ्यांनी जागा व्हायला पाहिजे.
तुमचे विषय कानावर आले, तुम्ही तालुक्याचे आमदार म्हणून काय आहे?
नाही आला अजून, नाही आला अजून. माझं असं म्हणणं आहे की ही बाब मला आता पहिल्यांदा प्रशासनाने मला सांगितली, त्याच्यावर मी पहिल्याच मिटिंगमध्ये त्यांना सांगितलं की याला दुरुस्तीला पैसे पाहिजेत आणि हा दुरुस्त केल्यानंतर तुम्हाला पाणी लवकर मिळेल, आमच्या शेती नुकसान होणार नाही. शेतकरी जागा नाही झाला अजून, होईल आता होईल.
आपल्यासोबत होते जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे. या रस्त्याचं रुंदीकरण व्हावं, त्याचबरोबर सिमेंट कॉन्क्रीटचा चांगला व्हावा, अपघात कमी व्हावेत असे त्यांचे प्रयत्न आहेत. असो, आता शेवटी कुठलीही गोष्ट चांगली करताना थोडीफार टीका टिप्पणी होतेच, परंतु चांगलं करत असताना पुढचं विजन ठेवून जे काम चाललंय सध्या आपण निश्चित या कामाचं स्वागत करूया. शरददादा, तुम्हाला मनापासून शुभेच्छा. नुकतीच मकर संक्रांत झाली, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिले त्यांची अशीच सेवा करत राहाल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Vadgaon.